एकंदर इलेक्शनमध्ये अ, महायुतीला झुकता कल दिसत आहे, काय सांगाल?
बा झुकता कल ती दोन्ही ताकद मी पहिल्यापासून म्हणत होतो की आ, आ, खूप मोठी होती आणि खरं प्रमुख विरोधक ते दोघंच होते आत्तापासून परळीमध्ये. राष्ट्रवादी कुठंही आणि कोण्याही आ, ह्याला नव्हती, कॉम्पिटिशनला नव्हती. आम्ही स्वतः राष्ट्रवादी सोबत जाऊन आज जे आ, आमचा आ, जे आम्ही बोगस मताला रोखायला आ, आम्ही समर्थ राहिलो आणि परळीकरांनी दिलेला कौल ते तरी तुम्ही म्हणत असाल महायुतीला दिला आहे, तर माझ्या हिशोबानं आठ नऊ ते दहा अपक्ष लोक सुद्धा आलेले आहेत आणि ते सुद्धा आ, हे परळीकरांचा कौल आहे, ह्याच्यात सुद्धा आमचा विजय आहे हेच मानतो. आणि परळीमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी जे बोगस मतदान झालं नाही हे सुद्धा आम्ही आमचा मोठा विजय समजतो. आणि आम्ही नंबर दोनचा त्यांचं जर कॅल्क्युलेशन केलं दोन्ही पक्षाचं तर आज आम्ही त्यांचं जर डिवायडेशन केलं तर आज आम्ही सगळ्यात जास्त मताने आहोत. आमचा काँग्रेस मतानं काँग्रेसनं सुद्धा दहा हजार आम्ही ते कॅल्क्युलेशन केलं तर आम्ही प्लसमध्येच आहोत. एवढं परळीकरांना आज दाखवून दिलंय, कारण पस्तीस पस्तीस हजाराची लीड लोकसभेला विधानसभेला जी पाहिली ती आज आम्ही त्यांची लीड मोडायला कामयाब झालेलो आहोत. आणि परळीकरांना एक नवीन पायंडा पाडून द्यायची आणि संघर्ष करायचा हे आम्ही आज आज पहिली शिकवण आहे. आणि पहिल्या ह्याच्यातच आमचा एवढ्या मोठ्या प्रमाणात अपक्ष आणि आमचे दोन उमेदवार आलेले आहेत ह्याच्यात सुद्धा आम्ही मोठा विजय मानू. कारण आम्हाला माहित होतं की एवढी मोठी ताकदीच्या पुढे कुणीच टिकत नव्हतं. त्यांची दहशत, त्यांचा जे झालेला पहिला मतं केलेले लोकांचे हे आज सामान्य लोकांना मतदान करता आलं आणि एम I am सारखा सुद्धा पक्षाला इथं स्थान मिळालं आहे, काँग्रेसला मिळालं आहे, राष्ट्रवादीला मिळालं आहे आणि अपक्षाला सुद्धा स्थान मिळालं आहे. एवढा मोठा विजय हे दोघं जण जर पहिले आम्ही लढत होते तर एवढा विजय त्यांना कधीच एवढा मिळाला नव्हता. ते आज परळीकरांनी आम्हाला, आम्ही जर प्रत्यक्षात जरी नाही निवडून आलो तर आमच्या कॅल्क्युलेशनमध्ये आम्हाला परळीनं भरघोस मताने निवडून दिलेला आहे. आणि परळीच्या पुढील पायंड्यासाठी आमचा संघर्ष हे दोन नाही तीन सगळं सत्ताच एक झाली आहे तरी सुद्धा आमचा संघर्ष कायम राहणार आहे. आणि ह्यांना ह्यांची जे गुत्तेदारी पद्धत किंवा बोगस कामाची पद्धत ह्याच्यावर सुद्धा आमचा चोवीस तास वाच राहणार आहे. आमचे अपक्ष, आमचे नगरसेवक आणि आम्ही स्वतः पक्ष म्हणून प्रत्येक कामावर लक्ष देऊ आणि अधिकाऱ्यांना सुद्धा त्या पद्धतीनं आम्ही काम करायला भाग पाडू.
नाना, पाहायला गेलं तर एकीकडं अ, महायुती ही एकत्र लढली आहे, परंतु महाविकास आघाडी ही वेगवेगळी लढली आहे आणि एकंदर अ, अ, मतांची उघडाबीज केली तर अ, शरद पवार पक्षाचे उमेदवार आणि अ, काँग्रेसचे उमेदवार यांचं रिव्हर्शन केलं तर काही ठिकाणी त्यांचा विजय झाला दिसून येतो. कशा
ऐका ना, त्यांचा कुठेही विजय डिवायडेशन जर केलं तर त्यांचा कुठेही विजय दिसणार नाही. आमचं जर प्लस केलं तर सगळ्या बाजूनं काँग्रेस आणि आम्ही
म्हणजे कुठेतरी असं म्हणता येईल का की महाविकास आघाडी ही वेगळी लढल्यामुळेच कुठेतरी तुम्हाला अ, काही नगरसेवकांना प्रवाह सामोरं जावं लागलं?
नाही, मग त्याचा होणारच होतं ना. आणि त्यांनी ते गणित करूनच ते लढतात. आत्ता पस्तोरही परळीकरामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि भाजपा हे परस्पर विरोध होते. आम्ही विरोधक नव्हतो आणि आमचा कधीही इथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबाचा कधीही उमेदवार आलेला नव्हता आधी पहिल्या वेळेस. ते त्यांच्या त्यांच्या एकीमुळं त्यांनी जे महाराष्ट्राभर कुठे त्यांची बीड जिल्ह्याची युती नाही आहे, त्यांची आघाडी नाही आहे, पण इथं परळीमध्ये त्यांनी केलेले आहे, कारण त्यांना पराभव दिसत होता. आणि आम्ही आमचं जर कॅल्क्युलेशन केलं तर आजच्या परळीकरांचं आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो. आमच्या आमच्या मागाची ताकद दिली, अपक्षाला दिलं, आम्हाला दिलं, एम I am दिलं, प्रत्येक पक्षाला, काँग्रेसला सुद्धा मतदान परळीकरांनी उमेदवार दिलेत. आम्हाला आता सभागृहामध्ये जायला लढायला सुद्धा ताकद आलेली आहे आणि आम्ही सुद्धा पक्षाचे प्रमुख म्हणून आम्ही सुद्धा इथून पुढच्या प्रत्येक कामावर आम्ही लक्ष देऊन पुढचं काम करू. जे की मुजुरी चालायची, सगळ्या नगरसेवकाचे तोंड बांधून हे आमदार आणि मंत्रीच लोक इथं परळीमध्ये राज करायचे, एखाद्या जंगलात चरल्यावर कुठे बी मुसांड्या मारून खायचे, हे आम्ही तो बंद करायला आम्ही आता सक्षम आहोत. कारण आमच्या प्र प्रत्येक पक्षाचे लोक नगर परिषदेमध्ये आहोत आणि आम्ही सुद्धा प्रमुख म्हणून आम्ही परळी नगर परिषदेच्या पुढच्या कामासाठी सदैव जनतेचा आशीर्वाद जेवढा दिला आहे त्याच्या दुपटीनं काम करायला आम्हाला एवढा उल्हास आलेला आहे. एवढा मताचा मी सामान्य एक नगरसेवक माणूस एवढ्या दोन दोन मंत्र्याला आणि सत्ताधाऱ्याच्या तिन्ही बी नेत्यांना मी भारी पडलोय, एवढं मी निश्चित या ह्याच्यातून सांगू शकतो.
नाना, पूर्वीचा परळीचा इतिहास पाहता आजपर्यंत एवढे अपक्ष उमेदवार निवडून आले नव्हते आणि त्यानंतरही काही काँग्रेसचे आणि काही अ, अ, काही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार झाले.
पा हे जर मी आधी पहिल्यापासून अपक्षाचीच तयारी केलेली होती आणि त्याच्यातले माझे बहुतांश लोक सुद्धा चांगले उमेदवार काढले होते, पण आम्ही राष्ट्रवादी पक्षामध्ये ज्यावेळेस गेलो त्यावेळेस काही उमेदवार पहिलेच ठरलेले होते आणि मी मागून येऊन जर मी सिलेक्शन जर करीत बसलो असतो तर आम्हाला खूप फरक पडला असता. पण तेवढ्यात तेवढं आमचे जे मागून जे आम्ही एक दोन आम्ही मध्ये गेलो त्याच्यामध्ये आम्ही दोन्ही आमच्या सीटा निवडून आलेल्या आहेत आणि जे काही आमचे बाद केलेले लोक आहेत दोन चार जण, ते सुद्धा स्ट्रॉंग उमेदवार होते, त्यांना सुद्धा आम्ही रिंगणात आणून जे काही परळीमध्ये आतापर्यंत कारभार चालायचा ह्याच्यासाठी सुद्धा आम्ही हे बा कंबर कसून आम्ही हे सगळं रोखलेलं आहे. आणि इथून पुढे सदैव कुठलीही वाईट घटना किंवा बोगस कामं काही असं चालत असेल तर आम्ही सदैव रस्त्यावर आहोत आणि परळीच्या सेवेसाठी आम्ही चोवीस तास सेवेत आहोत.